मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे आत्मसंवादातून यशाला खेचा. कसं ते बघूया. आता हे वाचत असतानाही थांबून क्षणभर डोळे मिटून विचार केला तर आपल्या सहज लक्षात येईल की आपण स्वतःशी आवाज न करता सतत बोलत असतो. अरे वा, बघूया काय ते. संवादशास्त्रातील संशोधकांच्या म्हणण्यानुसार आपण सतत कुणाशी ना कुणाशी संवाद साधत असतो. Very good. यात हावभाव करणे, पत्र पाठवणे, फोन करणे, इंटरनेटच्या माध्यमातून चॅट करणे किंवा इतरांशी प्रत्यक्ष बोलणे हे सर्व प्रकार येतात. पुढे बघूया मित्रांनो, कधी आपण एकाच वेळी अनेकांशी संवाद साधत असतो. शास्त्रज्ञांच्या मते मात्र या वेगवेगळ्या संवादाची गोळाबेरीज केली असता होणाऱ्या एकूण संवादापेक्षा कितीतरी पट अधिक होत असतो तो आपल्या स्वतःशीच केलेला संवाद. व्हेरी गुड. बघूया काय ते. यश मिळवायचे असेल तर व्यक्तीला संवादाची खऱ्या अर्थाने नक्की गरज असते. संवादाशिवाय कोणत्याही व्यक्तीची मानसिक भूक भागत नाही. कुणाशी तरी बोलल्याशिवाय आपल्याला बरे वाटत नाही. दोन व्यक्तीमधला संवाद, एका व्यक्तीच्या समूहाशी होणारा संवाद, समूहातील अनेक सदस्यांचा इतर सदस्यांशी होणारा संवाद आणि व्यक्तीचा स्वतःशीच होणारा संवाद म्हणजे आत्मसंवाद. Very good. पुढे बघूया मित्रांनो, यशामध्ये या साऱ्यांचा थोडा थोडा वाटा असतो. एखादा नेता किंवा वक्ता म्हणून यशस्वी व्हायचे असेल तर त्याला समूहाशी नीट संवाद साधता येणे गरजेचे असते गरजेचे असते. शॅड हेल्मस्टेटर यांच्या म्हणण्यानुसार तर सत्याहत्तर टक्के संवाद स्वतःशीच होत असतो. जागेपणी आपण स्वतःशी सतत बोलत असतो. आता हे वाचत असतानाही थांबून क्षणभर डोळे मिटून विचार केला तर आपल्या सहज लक्षात येईल की आपण स्वतःशी आवाज न करता सतत बोलत असतो. Very good. आपण विचार करणे म्हणजे स्वतःशी बोलणे असते. आपण विचार करणे म्हणजे स्वतःशीच बोलणे असते. Very good. मात्र आपण या संवादाला फार कमी लेखतो. बापरे. आपण जेव्हा शांत बसत असतो तेव्हा देखील आतल्या आत संवादाचे चक्र सुरूच असते. Very good. तुम्ही हा संवाद कसा करता त्याला यशाच्या दृष्टीने फार महत्त्व आहे, फार महत्त्व आहे. स्वतःशी असलेला संवाद जर तुम्ही सकारात्मक रीतीने केला तर यशापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. Very good. पण हाच संवाद जर नकारात्मक असेल तर मात्र तुम्हीच स्वतःला यशापासून दूर नेत असल्याची शक्यता असते. आपला आतला आवाज काय सांगतो त्याला योग्य प्रकारे प्रतिसाद देण्यास सुरुवात करा, कारण त्यातूनच मोठ्या प्रमाणात प्रगती होत असते. Very good. जे लोक प्रभावी आत्मसंवाद करतात किंवा त्या संवादाचा योग्य प्रमाणात वापर करून घेतात त्यांना यश हे हमखास मिळते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.